नमस्कार सर्वांना माननीय लक्ष्मण हक्के प्राध्यापक नवनाथ वाघमारे यांना जाहीर पाठिंबा गंगाखेड सर्व ओबीसी व ओबीसी फाउंडेशन इंडियाच्या होती राज्यातल्या राज्यपाल शासन एक एकतर्फी निर्णय ज्या इथं अंतरणी सराट्या इथं मनोज चरांगे पाटील यांच्या आंदोलनाकरता मंत्री आणि खासदार आमदारायची सचिवायची रिटायर जेची लाईन लागली आहे आम्हाला थोडी ही बाईक द्या म्हणून पण इथं जे लक्ष्मण हके प्रवक्ते महाराष्ट्राचे विचारवंत बुद्धिवंत ओबीसीमधला एक मोठा चेहरा आज पाच सहा सातवा दिवस आहे पण त्याच्याकडे शासन टुकून नजर काढलंय फक्त शासनाचे दोन प्रतिनिधी दिले त्याचा उपोषण कसं मुडीत काढायचं म्हणून आम्ही आज सरगंगाखेडच्या सर्व ओबीसी बांधव सर्व राजकीय जेतले ओबीसी नेते महिला सर्व जे आहेत एकजुटीनं आम्ही खेळला हक्क दिलेले की आम्ही जर आमच्यावर जर अन्याय होत असेल तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशी राहणार नाही हीच आम्ही शासनाला विनंती करतो आमची तात्काळ लवकरात लवकर आमच्या जे बी आहेत मान्य हाके साहेबांना जे राज्यपालचं पत्र मुख्यमंत्र्याचं पत्र निवेदन दिल्याशी हाके साहेब उठणार नाहीत ही, ही शासनाला आमची कळकळीची विनंती की आमच्या ज्या ओबीसीचं पहिलं जे आहे आरक्षण त्याच्यामध्ये तुम्ही घुसू नका याच्यानंतर तुम्हाला किती द्यायचं तेवढं द्या आम्ही आम्ही सुद्धा त्याला पाठिंबा देऊ सर्व ओबीसीच्या सकल ओबीसीच्या वतीनं मी लक्ष्मण लवटे महाराष्ट्र अध्यक्ष ओबीसीच्या वतीनं मी माझ्या संघटनेचा व सर्वाचा पाठिंबा आजच्या साहेबाला जोपर्यंत आमच्या मान्य आठवत नाही तोपर्यंत आम्ही कायम असं